नमस्कार मंडळी, तर आज आहे परतीचा दिवस. दोन दिवस गेले पटकन, म्हणजे प्रवासात पहिला दिवस, दुसरा दिवस काल चिऊला घेऊन गेलो ट्रीटमेंटसाठी आणि आता तिसरा दिवस झाला निघायचा. म्हणजे आम्ही तीन दिवसाचा प्लॅन करतो यायचा. शुक्रवारी येतो, शनिवारी जातो ट्रीटमेंट करायला, म्हणजे डॉक्टरकडे जातो आणि रविवारी मुंबईला जायला. तर आता सगळ्यांची तयारी झाली. बघा आमची जयाबेन, <laughs> सगळ्यांची तयारी झाली, मम्मीची पण झाली.
निघा.
सगळे तयार झाले. पाऊस आहे, रिमझिम रिमझिम आहे. काल नव्हता एवढा पाऊस, पण आज जरा आहे. हा ना.
हंड्रेड पर्सेंट दाखवतोय मोबाईल मध्ये.
हम्म, चिऊ बोलते हंड्रेड पर्सेंट दाखवते मोबाईलमध्ये.
मला पाणी जावं थोडस.
बघा किती पडतं किती नाही ते. गाडी आली आणि बघा या दोघी दोन मुलींचा पुरेपूर फायदा करून घेत इथे. हिने हा बंद लावला, ती तो बंद लावते. झालं.
हिला ऍटिट्यूड बघितला का?
म्हणजे ही करते म्हणून तिला करायचं.
हा.
ए जी चप्पल हळू हळू. काल चिऊला पहिला नेलं म्हणून माऊनी आज स्वतःची तयारी केली बसायची बघ खांद्यावर. हा नाही चिखल झालं पायाला. काय हा केलाय केलाय. पप्पा घरातच आहेत, सगळं बघतायत. गॅस बंद आहे का, सगळं बंद आहे का. ते येतील आता टाळा लावून. चला आता निघालो आम्ही. पप्पा लावतायत लॉक तिथे आता. गणेश भाऊ इथं गाडी घेऊन आलेत.
आले ना मामा, चल.
हम्म पप्पा पण येत आहेत. आता बसले आम्ही गाडीत, आता निघालोय बघा. निघाली गाडी बाहेर घराच्या रोडच्या साईडने.
हा, पाणी कमी झाले आणि पा- स्वच्छ गडू नाही.
स्वच्छ झाले पाणी आता.
आम्ही आलो त्या ल गडू पाणी.
हम्म
हा, धरणं बघितला काल व्हिडिओ तुमच्या भावाच्या मोबाईल मध्ये बघितलं.
पाणी आज स्वच्छ आहे.
वा, छान वाटलं यार.
पुलावरून पाणी गेलं होतं ना,
हा.
हम्म
लय भरपूर, म्हणजे सगळीकडे पाणी दिसत होतं.
अच्छा अच्छा, पुलावरून पण पाणी गेलेलं.
काही तुटले बार
अच्छा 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 अच्छा.
बघा पाणी कमी झाले आणि स्वच्छ पाणी दिसतंय.
अरे बापरे, आई शपथ.
पुलावरून कमरे.
ती मशानभूमी पण वर आली थोडी. मशानभूमीपर्यंत पाणी लागलं होतं तिथं काय हो,
हो.
आज कमी कमी झाले.
इकडे चालले का मग?
किती फुलं आली त्याला.
समोर जो दिसतोय हा हा आहे तो वैराटगड आहे. अतिशय सुंदर आहे वाई तालुक्यामधला.
बघा, पाचवडा आला. सातारा आहे. माणसं आहेच तरी स्टॉपवर, तरी कमी माणसं आहेत. अरे बापरे, खड्डे बघा इथं. कसं एस टी येईल खाली, येते का एस टी खाली?
पाचवड बस स्टॉपला आम्ही आता उतरलोय एस टी पकडायला. सगळे थांबले तिथं
काय फोन केला होता छायाला मी ना, दोन कॉल केले पण काय उचलला नाही.
आणि एस टी माग आहे.
हा, काल दहा वाजता.
चढा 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 लवकर चढा लवकर चढा. आम्ही बसलोय आम्ही बसलोय आता मुंबई सेंट्रल गाडीमध्ये. दाखवली ना एस टी, त्याच एस टीत बसलो. हे बघा सगळे असे लाईनीत बसले आणि पुढच्या सीटवर जयश्री आणि तिकीट बघा एक हजार एकशे नव्वद आहे आणि आम्ही येताना एक हजार साठ रुपये देऊन आलो, कारण की शिवशाहीत होतो तेव्हा आमच्या तिघांची तिकीट एवढी आली आणि आता पाच हाफ आणि एक फुल एवढी आली. म्हणजे फायदा बघा किती आहे. एवढंच की शिवशाहीमध्ये आरामात बसून येतोय. आणि इथे बघा किती धक्के खायला लागतात, दिसतंय किती मोबाईल हलतोय ते. <laughs> हाच फरक आहे तिकीटमध्ये पण. एस टीमध्ये एकशे एक हजार एकशे एकोणीस आणि शिवशाहीमध्ये तिघांचे एक हजार साठ रुपये. खूप फरक आहे, पण छान आहे. बस प्रवास करायला बरं वाटतंय शिवशाहीमध्ये आरामात. पण ही ही बिना एसीची गाडी आहे, पण फुल एसी, फुल एसी. खिडक्या खिडक्या आणि ती बंद असते ना खिडकी, म्हणून. द्या ही तिकीट द्या पप्पांना. आता मावल्या इथं उभा राहिलाय.
हे बघा, पूर्ण धुक्याची चादर झालेली आहे त्या डोंगरावरती. पावसाळ्यामध्ये वातावरण छानच असतं.
आम्ही आहे ना एक्झॅक्ट साडे नऊला गाडी पकडली. घरातून सव्वा नऊला निघालो आणि इथे आलो. इथे आलो पाच मिनिटं पण नाही थांबलो की आम्हाला एस टी भेटले. म्हणजे साडे नऊला पकडले. आता किती वाजता घरी पोहोचते ते बघूया आणि किती फिरून फिरून जाते का डायरेक्ट जाते ते पण बघूया.
डायरेक्ट आहे, मेगा आहे.
डायरेक्ट आहे ना, हा मग डायरेक्ट आहे तर मग आम्ही लवकर पाच तासातच पोहोचू, लवकर पोहोचू.
हा मेगा
तर आता बाहेरचा व्ह्यू बघा.
बघा, एस एस टी किती हलते ते बघा.
<laughs> मी चालते एवढे तर एस टी पण तेवढे चालत असेल ना.
आणि इथं बघा टेम्पो बी हे बघा,
<laughs>
हे बघा, इथे सगळे हॉटेल्स आहेत, भरपूर हॉटेल आहेत आपल्या रोडवरती, मिसळवाले, हॉटेलवाले. खंबाट खंबाटकीला बायपास करण्यासाठी हा नवीन ब्रिजचं काम चालू आहे. तर भरपूर वर्ष झालं काम चालू आहे. आता हा जेव्हा बनेल ना ब्रिज तेव्हा भरपूर टाईम पण वाचेल. म्हणजे जे साताऱ्याला जाणारे गाडी आहेत त्या पण इथनं जातील आणि ज्या साताऱ्यावरून येणार आहेत त्या गाड्या त्या पण इथूनच जातील ना. त्यामुळं टाईम पण आणि पेट्रोल पण आणि वेळ पण वाचून जाईल. हे बघा काम बघा, होईल एक एक दोन वर्षात झालं ना, भरपूर टाईम पण वाचेल. वा मिठाई, पांढरं शुभ्र वातावरण झालेलं आहे. वा वा.
आता बघा हॉटेलला थांबली गाडी. आता इथं पंधरा वीस मिनिटं तर घेईलच घेईल, बाहेर उतरायची गरजच नाही. आत्ताच तर बसले. पप्पा गाडीतून उतरून लगेच बाहेर पण उभे राहिले. आणि आता इथे चिवला पण जायचंय बघा. जया जया बघते चप्पल घालायचं काम चालू आहे. मम्मी आली मागे. गाडी बघा अर्ध्यापेक्षा खाली झाली इथे पंधरा मिनिटासाठी. आता मी जागा बदलली, आता जया बरोबर आले आणि ही हे बसले त्यांच्या पिल्लामध्ये. माऊ कुठे गेली? बसली ही कोपऱ्यात बसली. लॉलीपॉप घेतले तुम्ही. बस बस बसूनच दाखव. बघितला. निघाली गाडी आता इथून. आता बघा खेड शिवापूरचा टोल नाका आलाय.
रस्त्यावर किती खड्डे आहेत बघा. गाडी एवढी हलती एवढी हलती की बाबा आपटा झपटी होते गाडीत आमची. किती खड्डे आहेत रस्त्यावर. तुम्ही बघताय मोबाईल किती हलतोय, एवढे खड्डे आहेत रस्त्यात. ते वाटतं माऊला मजा वाटते ना.
हो, is enjoy enjoy back side.
हो, enjoy करते पप्पा सोबत. जसा बोगदा पार केला ना तसा पावसाचा जोर जास्त वाढलाय. पुण्यात एंट्री केली रे केले की पाऊस आला. आणि असं साधा नाही, जोरात पडतोय पाऊस. बघा पाणी वाहतंय, बघा पाणी वाहतंय इथून, एवढा पाऊस आहे. बघा किती जोराचा पाऊस पडतोय इथे. गावाला असा पाऊस पडलाच नाही, खूप रात्रीचा पडला इथे. खरंच पुण्याला पाणी भरतच भरतं. थोडा पाऊस नाही झाला की पाऊस पाणी भरतं. समोरच्या रोडवर बघा ते कार बघा. परत जागा बदलली आता मी.
हा माग
आता मग मी परत मागे आले, कारण की पुढे बसली ना किती खिडकी उघडली की ह्यांना पाऊस लागत होता, म्हणून आता मी मागे आले.
हा देतो देतो नंतर साहेब. हो, देतो देतो.
आणि रेनकोट घातले, तेवढा पाऊस आहे.
जसं कात्रज बायपासचा बोगदा क्रॉस केला.
बोग- बोगदा पार केला ना तसा पाऊस लागायला लागला, म्हणजे जोराचा लाग पडतोय पाऊस. हा बघा पाणी तर बघा रस्त्यावरती भरायला पण सुरुवात झाली. हा बघा ते बघा किती रस्ता भरलाय पाण्याने लगेच. नदी नाले पूर्ण तुडुंब भरून वाहत आहेत बघा. बघा पाणी किती वाहतंय बघा एवढ्याच्या पावसाने.
वारजे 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 स्टॉप.
वारजे स्टॉप आहे हा. आणि ते पाणी बघा किती भरलंय रस्त्यावरती. तो हा रस्ता बघा किती भरलाय.
घेऊन टाकतात.
असं वाटतं खाऊन टाकावं.
माऊनी पुसलं लगेच. मग दाखव ना तुझं रोजचं लॉलीपॉप दे ना मला, मला दे ना ग.
चांदणी चौक आला.
हम्म चांदणी चौक आलं, पेंटिंग आली म्हणजे चांदणी चौक. पाऊस पडतोय म्हणून बघा इथे सगळे ब्रिज खाली उभे आहेत, पाऊस लागणार नाही म्हणून. एवढा पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस पडतोय, कंटिन्यू, एक मिनिट सुद्धा थांबला नाही पाऊस, एवढा मोठमोठ्याने पाऊस पडतोय. बघा, पाणीच पाणी इकडे. खरं बोलतात पुण्याला पाणी तुंबतं ते. हे बघा बघा किती पाणी पडलंय, भरलंय इथे, पडलंय ना गो, भरलंय. माझ्या बोलण्यात पण मिस्टेक होते. पाऊस पडतोय, पाऊस मोबाईलवर पडतोय. बघा पाणी किती तुडुंब भरलंय आणि रस्ते खूप खराब आहेत बाबा. हे बघा त्या साईडचं पाणी या साईडला येते. तिथे बघा डोंगरावरून पाणी येते, तिथून दुकानं बांधलेत म्हणतात, डोंगरावरून पाणी तिथून पडतंय बघा.
डोंगरात तिथं पाणी यायला पाहिजे. तिथे दुकानं बांधून ठेवले त्यांनी.
हे बघा डोंगरातून पाणी येतंय हे, आणि ते रस्त्यावरती साचतंय.
तो खड्डा असेल काय सांगता येत नाही आवाज.
हा ना, ही टू व्हीलर बघा अर्धी चाकं गेलेत पाण्याखाली. हे सगळं डोंगराचं पाणी येतंय खाली. बाबा जास्त साचले पाणी येतं बघा.
मोठ्या गाड्यांना प्रॉब्लेम आहे.
माऊला आता झोप आले म्हणून तिला जवळ घेतलंय आम्ही. त्यांनी पाय पाय घेतले त्याचे आणि माझ्या मांडीवर डोकं ठेवलंय. थांब माऊ, तिने ते आता जेलीचं हे खाल्लंय. थांब ना माऊ, लॉलीपॉप खाल्लंय. तो ओठ बघा कसे चिटकले. थांब थांब थांब. तेव्हा लाल लाल पण झाले, तर चिटकतायत पण. तोंड धुवायचंय. थांब. आम्ही आता मागून उतरून पप्पा इथे पुढची सीट पकडले, आम्ही तिघं आलोय पुढे. वैशू आपलं शिव आणि जयश्री आलेत मागे आणि आम्हाला बघा कुठे सीट भेटली, एकदम ड्रायव्हरच्या मागेच. पूर्ण तळेगावचा टोल नाका आला आता.
समोर चालू आहे कसं दिसतंय बारीक. तर पाणी बघा किती साचलंय आणि तेच पाणी बघा. अरे बाप, तुम्ही पाणी साचलं बघा पुढे.
पवायला आणलंय.
हे बघा पाणी बघा, तिथून पाणी येते, तिथून मागं पाणी भरलेलं आहे. आता खालापूर टोल नाका यायला होता, पण यांनी अलीकडेच थांबवले गाडी नागपुरात. मम्मी तो कुपन घेते पाच वडापावचं. इथं आम्ही पाच वडापाव पार्सल घेतले. आणि माऊ इथं काय घेते काय माहिती. माऊनी बॅट घेतली, चॉकलेट आहेत त्यात. <laughs> माऊला असतं जेलीचे चॉकलेटच आवडतात. चला दुकानात तिथे पण घ्यायसारखं काय खाऊ. माऊ म्हणून मागं लागले खाऊ घ्यायला. माऊ उठली, खुश झाले, बॅट घेतली, चॉकलेट घेतले ते चॉकलेट, खुश झाले. जयश्री आणि शिव मागे बसले. आम्ही तो वडापाव खाणार आहे. वडापाव खाणार आहे का नाही? ते पण खा ना. नाही नो, राहू दे, मी खाते. मी नाही खाते वडापाव. माव आणि तू चॉकलेट सगळं खायचं नाही, दीदीला पण द्यायचं नंतर. काय
चोरी देऊन टाकलं.
नंतर खायचं.
गाडी घेऊन जा आपण बॅग.
धक्का मारला तेव्हा गाडी स्टार्ट झाली आहे बघा. आता धक्का मारणारी माणसं इकडे येते. <laughs> गाडीला गाडी स्टार्टच होत नव्हती, पाणी गेलं होतं ना त्यामध्ये. म्हणजे जिथे पाणी भरले ना तर ते पाणी भरलेलं पाणी आत येते इथून फिरून. हे बघा आता कोण कोण धक्का मारायला गेलेला. तिघ जण, एक पॅस एक पॅसेंजर आला, अजून बाकीचे दोन कुठे राहिले? हा, हे दुसरे पॅसेंजर आणि हे तिसरे पॅसेंजर, <laughs> चौथे कंडक्टर. ह्या चौघांनी धक्का मारलाय गाडीला, तेव्हा गाडी चालू झालेली आहे. खालापूर टोल नाका आला आता. माव चालला इथं खेळ.
अरे उभी राहा, उभी राहा, उभी राहा ना.
टोल नाक्याला गाडी उभी आहे आणि इथं माव बघा पप्पाच्या पायावरती खेळते, झोपते, खेळायचं चाललंय तिचं. आणि या टोल नाका ट्राफिक आहे भरपूर, म्हणजे टोलसाठी खूप वेळ लागतो. गावापासून ते मुंबईपर्यंत पाऊस होता, म्हणजे पुण्यापासून तर भरपूरच पाऊस होता. आणि आता इथे बघा खालापूर जसा टोल नाका क्रॉस केलाय ना तसं इथे बघा जमीन पूर्ण सुकलेली आहे, ऊन पण आहे. पाऊस पाय पाऊस तर काय पडत नाही, पण बघूया आता घराच्या म्हणजे आमच्या आम्ही जिथे राहतो तिथे पाऊस पडतोय का नाही, पण इथे तर नाही पडतोय, खालापूरच्या पुढे तर नाही पडत. पूर्ण रिकाम पूर्ण मोकळे ढग. पनवेलच्या पुढे पडला तर पडला, सांगता येत. मुंबईला नाही पाऊस, गावाला पाऊस आहे, पुण्याला पाऊस आहे, इथं काही पाऊस नाही. बघा पूर्ण ढग मोकळे, म्हणजे भरलेलं पण आहे पण ऊन पण आहे आणि रस्ते पूर्ण सुकलेले, पूर्ण सुकलेले.
कमी पाऊस, पुण्याला भरपूर पाऊस आणि इथे पाऊसच नाही.
पाऊसच नाही. तीन प्रकारचे सीझन झाले, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. तर तो आत्मा एका प्रवासात छान वाटतंय. पण सातारा जेवढा नव्हता ना तेवढा पुण्यात भरपूर होता, भरपूर म्हणजे भरपूर. पाणी डोंगरातून रस्त्यावरती येत होतं, त्यामुळे ना तिथे रस्ते भरून जात होते. आता काय नाही, इथे तर काय ऊनच आहे, पाऊस नाही, काय थोडं काय वाटत नाही. चला आता डायरेक्ट पोचूया आपण
कळंबोली
कळंबोलीला. नाही,
कळंबोलीला थांबले ना गाडी.
बघूया बघूया खातो का बघूया, नाही तर मानखुर्दलाच भेटूया आपण. आता आम्ही वाशी टोल नाका क्रॉस केलाय आणि पुढे आलो. काय मानखुर्दला उतरायचंय. माऊली नागपूरवरून चालले. पडेल पडेल पडेल, पकड पकड पकड. आम्ही आता मानखुर्दच्या इथे उतरलोय. आता स्टेशनच्या इथे चाललोय. म्हणजे हे लोक जातील कल्याणला आणि आम्ही जातो घरी बी आर सीला. हा, चाललेत कल्याणला. तर मम्मी पप्पा चिव पुढे गेलेत, आम्ही तिघं मागे. हे पण आहे तिथं फिरत. हो का. आता मम्मी पप्पा जया गेलेत गोवंडीला, कारण की ट्रेन बंद आहेत. आज रविवार ना, मेगा ब्लॉक, तर ते चार वाजता जातील गोवंडीवरून. वैशूकडे पण जायचंच आहे तसं पण. तर आम्ही आम्ही बसलो ऑटोमध्ये, आम्हाला भेटले रिक्षा, तर आता आम्ही घरी चालतोय. तर तुम्हाला माझा मुंबई ते सातारा, सॉरी सातारा ते मुंबई हा प्रवास कसा वाटला तर तुम्ही मला सांगा. व्हिडिओ व्हिडिओ आता आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.